आज संध्याकाळी सात ते आठ वाजण्याच्या सुमारास अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर ते हातोला रोडवर लिमगाव पाटीजवळ दोन मोटरसायकलांच्या अपघातात तिघा जणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. त्याच्यावर अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन मोटरसायकली एम एच चौवेचाळीस एकतीस अठ्ठ्याहत्तर व दुसरी मोटरसायकल एम एच चोवीस पंच्याण्णव एकसष्ट या दोन मोटरसायकलींचा अपघात झाला. हातोला येथील अभय सतीश चव्हाण वय पंचवीस वर्ष व ऋषिकेश अशोक चव्हाण वय अठरा वर्ष दोघेही हातोला येथील रहिवासी आहेत. बर्दापूरमधून अत्यंत वेगाने ते मोटरसायकलवर गेल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगत होते. पुढे जाऊन पानगाव येथील रहिवासी फारुख रहीमखां पठाण व नसीर खाजा मियाँ शेख दोघे पानगावहून बर्दापूरला सासरवाडीला येत होते. दोघेही भरधाव वेगात असल्याचे समजते. भरधाव वेगात दोन्हीही मोटरसायकली एकमेकांना समोरासमोर धडकल्या. या ही धडक एवढी जोरात होती की अभय सतीश चव्हाण हा जागीच मृत्यू पावला, तर पानगावचे फारुख पठाण व नसीर शेख यांना उपचारासाठी लातूरला घेऊन जाताना वाटेतच दोघांची प्राणज्योत मालवली. अपघातात तिघा जणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. बर्दापूर येथील पोलिसांनी अपघातस्थळी तातडीने हे पोहोचून या ठिकाणच्या दोन्ही मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणामध्ये पुढे काय होते पाहावे लागेल.